तुम्ही पाहत आहात M C N news Marathi.
Akot तालुक्यातील सातपुड्याच्या पायथ्याशी असलेल्या जितापूर गावात वाघाने पुन्हा एकदा हल्ला केल्याने शेतकरी आणि शेतमजुरांमध्ये तीव्र भीतीचे वातावरण पसरले आहे. येथील शेतकरी गजानन मंगणे यांच्या गायीवर वाघाने हल्ला करून तिची शिकार केली. यात गायीचा जागीच मृत्यू झाला. या परिसरातील ही तिसरी घटना असून यापूर्वी वसुबारसच्या दिवशी गोठ्यातून वाघाने शिकार केली होती. वाघाच्या सततच्या हल्ल्यांमुळे जितापूर आणि आजूबाजूच्या खेड्यांमध्ये प्रचंड दहशत निर्माण झाली आहे. पालकांनी लहान मुलांना घराबाहेर न सोडण्याचा इशारा दिला असून गावात संध्याकाळ होताच अघोषित संचारबंदीचे वातावरण आहे. शेतात काम करताना शेतकरी भयभीत झाले आहेत. या गंभीर समस्येकडे वनविभाग अजूनही सुन्न असल्याचा रोष ग्रामस्थांमध्ये आहे. केवळ कागदी पंचनामे केले जात आहेत, पण वाघाचा कायमचा बंदोबस्त केला जात नाही, असा संतप्त आरोप ग्रामस्थ करत आहेत. या प्रकरणी बाधित शेतकऱ्यांना तात्काळ आर्थिक मदत देऊन वनविभागाने परिसरातील हिंस्त्र पशूचा तात्काळ बंदोबस्त करण्याची मागणी स्थानिक ग्रामस्थांकडून करण्यात येत आहे. M C N news मराठीसाठी देवानंद खिरकर, अकोट ग्रामीण.